सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवलीचे कर्तव्यदक्ष कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांचा वाढदिवस कुटुंबीय, सर्व स्टाफ आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अजयकुमार यांच्या सुविद्य पत्नी आम्रपाली, सुकन्या प्रियंका, जावई अभिजित, चिरंजीव अक्षय, सून सायली आणि नातीसह सर्व स्टाफ यांच्या उपस्थितीमध्ये केक कापून मोठ्या उत्साहात त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री नामदार रवींद्र चव्हाण, खासदार विनायक राऊत, आमदार नितेश राणे, आमदार वैभव नाईक, मुख्य अभियंता राजभोज, अधीक्षक अभियंता श्रीमती छाया नाईक, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार जिल्हाध्यक्ष अभिद नाईक, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार कणकवली तालुकाध्यक्ष अनंत पिळणकर यांच्यासह उपअभियंता बासुतकर, उपअभियंता विनायक जोशी, उपअभियंता श्रीमती प्रभू, उपअभियंता अजित पाटील यांच्यासह चालक शैलेश कांबळे, कणकवली विभागातील सर्व शाखा अभियंता, एम्पायर ग्रुपचे सर्वेसर्वा मुद्देसर शिरगावकर, अनिस नाईक, रामू विखाळे, ओमटेक असोसिएटचे देसाई, शिवसेना कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांच्यासह सर्व स्टाफ आणि सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, साहित्यिक, पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवरांनी सर्वगोड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पाहूयात कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांच्या वाढदिवसाची ही एक्सक्लुझिव्ह दृश्ये फक्त आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलवर.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.